नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सोमनाथ कोकतरे या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिप मध्ये मराठी विषयाचं व्याकरण जे आहे त्या व्याकरणाचा अभ्यास करणार आहोत. प्रथमतः इयत्ता पाचवी स्कॉलरशिपला मराठी विषयाचं स्वरूप नेमकं कसं असणार आहे त्याच्याबद्दलचं काही माहिती पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, मराठी हा जो विषय आहे, मराठी या विषयामध्ये आपल्याला इयत्ता पाचवी स्कॉलरशिपसाठी एकूण पंचवीस प्रश्न जे आहेत ते पंचवीस प्रश्न विचारले जाणार आहेत. म्हणजे एक प्रश्न दोन गुणांसाठी, एक प्रश्न जो आहे तो दोन गुणांसाठी असणार आहे. याचाच अर्थ पंचवीस प्रश्न म्हणजेच किती, पन्नास गुण जे आहेत ते पन्नास गुण आपल्याला मराठी विषयासाठी दिलेले आहेत. म्हणजे पेपर क्रमांक एक, पेपर भाग क्रमांक एक हा जो काही दीडशे गुणांचा आहे त्यामध्ये पन्नास गुण हे फर्स्ट लँग्वेज म्हणजे मराठी व्याकरण जे आहे किंवा मराठीच्या संदर्भामध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्यासाठी दिलेला आहे. जे आपल्याला एकूण अठ्ठावीस प्रकरण जे आहेत मराठीमध्ये, मराठी या भाषेमध्ये एकूण अठ्ठावीस प्रकरण जे आहेत त्या अठ्ठावीस प्रकरणांचा अभ्यास या वर्षी या शैक्षणिक वर्षामध्ये करायचा आहे. त्या अठ्ठावीस प्रकरणावरती पंचवीस प्रश्न जे आहेत ते तुम्हाला विचारले जाणार आहेत. हा पहिला मुद्दा क्लिअर करा. ओके, आता अत्यंत महत्वाचा भाग जो आहे तो म्हणजे मराठी व्याकरण. आता मराठी व्याकरण हा जो भाग आहे हा अत्यंत महत्वाचा आहे, कारण बरेचसे प्रश्न जे आहेत या भागावरतीच विचारले जातात, त्यामुळे याला फार महत्व आहे. विद्यार्थी मित्रांनो, पहिला जो भाग आहे, पहिला भाग हा उतारा व त्यावर आधारित प्रश्न, त्याचबरोबर वृत्तपत्रातील जाहिराती आणि कविता व कवितेवर आधारित प्रश्न असा हा पहिला भाग आहे. पहिला भाग आपण थोडासा नंतर ठेवूया, नंतरच्या लेक्चरच्या वेळेस आपण तो भाग कव्हर करूया, कारण त्यासाठी स्क्रीनची आवश्यकता आहे. स्क्रीन नसेल तर तो भाग जो आहे तो आपल्याला दाखवता येणार नाही, तेवढे परिच्छेद जे आहे ते दाखवता येणार नाही. ओके, नंतर कार्यात्मक भाग जो आहे त्या कार्यात्मक भागामध्ये पहिला भाग येतोय तो म्हणजे शब्द. या ठिकाणी मराठी व्याकरण, व्याकरण म्हणजे काय आहे तर दुसरं तिसरं काही नसून ते एक नियमांचं पुस्तक आहे की भाषा ही कशी बोलली पाहिजे, भाषा ही कशी लिहिली पाहिजे, एक नियमांचं पुस्तक आहे. व्याकरण म्हणजे काय असं वेगळं काही आहे असं काही नाही आहे. व्याकरण म्हणजे काय आहे फार सोपं आहे बघा, नाहीतर म्हणणार व्याकरण म्हणजे काहीतरी वेगळं आहे. तर व्याकरण याचा अर्थ काय की भाषा शास्त्र शुद्ध करण्यासाठी, भाषा ही शास्त्र शुद्ध लिहिण्यासाठी, भाषा शास्त्र शुद्ध बोलण्यासाठी एक केलेली नियमावली आहे.
केले म्हणजे जसं माणसाला वागण्यासाठी एक नियमावली असते, होय की नाही, अगदी त्या पद्धतीने एक नियमावली आहे भाषेची, ती एक नियमावली आहे, कसं बोललं पाहिजे, कसं लिहिलं पाहिजे. ओके, तर त्याला आपण व्याकरण असं म्हणतो. तर मराठी भाषेचं व्याकरण नावाचं जे पुस्तक आहे ते दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी लिहिलं. नाव लक्षात असू द्या, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मराठी भाषेच्या व्याकरणाचं पुस्तक लिहिलं. म्हणून मराठी भाषेच्या व्याकरणाचे पाणिनी जर कोणाला म्हणत असतील तर ते दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना म्हणतात. वहीमध्ये नोट करून ठेवा की मराठी भाषा व्याकरणाचे पाणिनी कोण. परीक्षेमध्ये एखाद दुसरा प्रश्न असा सुद्धा विचारला जाऊ शकतो जी के वरती. तर मराठी भाषेच्या व्याकरणाचे पाणिनी हे दादोबा पांडुरंग तर्खडकर आहेत. ठीक आहे. आता आपण ज्या वेळेस एखादं बाळ जन्माला येतं, बाळ जन्माला आल्यानंतर आईची भाषा जी आहे ती आईची भाषा तो शिकतो आणि त्याला आपण काय म्हणतो, मातृभाषा शिकला असं म्हणतो. म्हणजे मातृभाषा म्हणजे नेमकं काय ते तुमच्या लक्षात आलेलं असणार आहे. आता लक्षात घ्या, ज्या वेळेस तो बोलायला लागतो त्यावेळेस त्याच्या मुखावाटे काही वर्ण जे आहेत, काही ध्वनी जे आहेत ते बाहेर पडतात. मुखावाटे म्हणजे तोंडावाटे काही ध्वनी जे आहेत ते बाहेर पडतात आणि मुखावाटे बाहेर पडणाऱ्या या ध्वनींनाच आपण काय म्हणतो तर वर्ण असं म्हणतो. बघा, वर्ण म्हणजे काय तर मुखावाटे बाहेर पडणारे जे ध्वनी आहेत त्या ध्वनीला आपण थोडक्यात काय म्हटलेलं आहे, वर्ण असं म्हटलेलं आहे. ओके, मुखावाटे बाहेर पडणाऱ्या ध्वनींना वर्ण असं म्हणतात. मग जेव्हा हे वर्ण बाहेर पडतात त्यावेळेस अ ब क असं ऐकून त्या तो मुलगा जो आहे तो भाषा शिकतो आणि मग काही शब्द बोलायला लागतो. मामा, काका, होय की नाही, दादा, असे काही शब्द जो आहे तो छोटासा मुलगा, छोटीशी मुलगी बोलायला लागते, ते बालक बोलायला लागते. आणि मग या वर्णाच्या या वर्णाकडून पुढे जे अक्षर आहेत ते अक्षर तो शिकतो आणि अक्षरानंतर निर्माण होतो तो म्हणजे शब्द. लक्षात घ्या. मग शब्दानंतर काय तयार होतं, वाक्य तयार होतं. शब्द, अनेक शब्द जेव्हा एकत्र येतात तेव्हा मग काय तयार होतं, वाक्य तयार होतं. तर मित्रांनो, हा जो शब्द आहे या शब्दावरतीच आज आपल्याला इथं विचार करायचा आहे. लक्षात घ्या, शब्द जो आहे या शब्दावरती विचार करायचा आहे. शब्द शब्दांच्या एकूण आठ जाती आहेत. भाग महत्वाचा, एकूण आठ जाती आहेत. परीक्षेत प्रश्न सुद्धा विचारला जाऊ शकतो की शब्दांच्या एकूण जाती किती, शब्दांच्या एकूण जाती किती. तर शब्दांच्या एकूण किती जाती आहेत, आठ जाती आहेत. शब्दांच्या एकूण किती जाती आहेत विचारला जाऊ शकतो प्रश्न, तर एकूण आठ जाती आहेत. ओके, आता या ज्या आठ जाती आहेत त्यांचं आणि डिवायडेशन केलेलं आहे, त्या आठ जातींचा सुद्धा भाग केलेला आहे. पहिला भाग आहे विकारी आणि दुसरा भाग आहे अविकारी. शब्दांचे दोन प्रकार, शब्दांचे मुख्य दोन प्रकार लक्षात घ्या. शब्दांच्या जाती ह्या आठ आहेत, परंतु शब्दांचे मुख्य दोन प्रकार कोणते आहेत? विकारी शब्द आणि अविकारी शब्द. विकारी शब्द आणि अविकारी शब्द. विकारी शब्दांनाच दुसरं नाव आहे सव्य आणि अविकारी शब्दांना दुसरं नाव आहे अव्यय. फरक लक्षात घ्या, सव्य म्हणजे काय आणि अव्यय म्हणजे काय. आता विकारी म्हणजे काय, अविकारी म्हणजे काय. आता ज्या वेळेस एखादं वचन असेल, लिंग असेल, त्याचा प्रभाव जर त्या वाक्यावरती पडत असेल आणि त्या वाक्यामध्ये जर बदल होत असेल तर त्याला म्हणतात विकारी शब्द. आणि असा एखादा वाक्य असतं, एखादा शब्द असतो, त्याच्यावरती कोणत्याही प्रकारे वचन, लिंग याचा प्रभाव पडत नाही, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होत नाही, त्याला म्हणतात अविकारी शब्द. म्हणजे विकारी शब्द म्हणजे काय? वचन, लिंग यांचा प्रभाव पडून त्याच्यामध्ये जर बदल झाला तर त्याला म्हणतात विकारी, आणि वचन लिंगांचा प्रभाव त्या ठिकाणी पडत नाही, जशाच्या तसं राहतं, त्याला म्हणतात अविकारी शब्द. म्हणजे विकारी जाती ज्या आहेत त्या विकारी जाती ज्या आहेत त्यामध्ये बदल होतो, अविकारीमध्ये बदल होत नाही. हा दुसरा मुद्दा क्लिअर करा. आणि याचं विकारीला दुसरं नाव आहे सव्य आणि अविकारीला दुसरं नाव आहे अव्यय. ओके, म्हणजे विकारी जातींमध्ये बदल होतो, अविकारी जातींमध्ये बदल होत नाही. पहिला मुद्दा. ओके, नेक्स्ट बघा, विकारीचे एकूण चार भाग आहेत. म्हणजे विकारीचे ज्या शब्दांच्या आठ जाती आहेत त्या आठ जातींचं डिव्हायडेशन कसं झालेलं आहे विकारी आणि अविकारी मध्ये, ते या ठिकाणी समजून घ्या. बघा, विकारी या विकारी जातींमध्ये नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद, नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद या एकूण चार जातींचा समावेश या ठिकाणी झालेला आहे. शब्दांच्या ज्या आठ जाती आहेत त्या आठ पैकी चार जातींचा समावेश विकारीमध्ये झालेला आहे. तर क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय अशा एक, दोन, तीन, चार, चार जातींचा समावेश हा अविकारी म्हणजे अव्ययामध्ये झालेला आहे. लक्षात आलं का? विकारी म्हणजे काय आणि अविकारी म्हणजे काय, त्यांचं डिवायडेशन समजून घ्या. विकारीमध्ये एकूण चार जाती आहेत आणि अविकारीमध्ये एकूण चार जाती आहेत. यामध्ये नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद यांचा समावेश हा सव्यामध्ये होतो. नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर अविकारी अव्ययामध्ये क्रियाविशेषण, शब्दयोगी, उभयान्वयी आणि केवल प्रयोगी अशा एकूण चार जातींचा त्या ठिकाणी समावेश होतो. मित्रांनो, आता यापैकी आपल्याला नेमकं काय अभ्यासायचं आहे, तर इयत्ता पाचवी स्कॉलरशिपच्या वर्गामध्ये मराठी विषयाचा अभ्यास करत असताना आपल्याला संपूर्ण शैक्षणिक वर्षामध्ये नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद यांचा अभ्यास दिलेला आहे. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद यांचा अभ्यास दिलेला आहे. ह्या भाग जो आहे हा भाग इथं विचारण्यात आलेला नाही, लक्षात घ्या. अव्यय विचारलेले नाहीयेत, सव्यय विचारलेले आहेत. आलं का लक्षात? सव्यय विचारलेले आहेत, अव्यय आपल्याला इयत्ता पाचवी स्कॉलरशिप मध्ये विचारलेले नाहीयेत, त्यांचा विचार झालेला नाहीये. मात्र सव्यय डिटेलपणे नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद ह्या चार ज्या जाती आहेत विकारी जाती शब्दाच्या, त्यांचा मात्र आपल्याला अत्यंत व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. लक्षात आलं? त्यातला पहिला भाग जो आहे तो म्हणजे नाम. त्यातला पहिला भाग काय आहे? नाम. याच्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासूया. ओके, आपण जो काही तक्ता बघितलेला आहे तो तक्ता बघा आणि त्याचा स्क्रीनशॉट काढा, तो वहीमध्ये काय करा, लिहून काढा. विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना व्हिडिओ शेअर करा. आता यामध्ये नाम जो आहे बघा, विकारी मधला पहिला भाग आहे नाम. विकारी जातींचा पहिला भाग, पहिला प्रकार जो आहे शब्दांच्या आठ जातीमधला तो म्हणजे कोणता आहे? नाम. आता नाम म्हणजे काय? पर फार सोपं आहे, नामासारखं सोपं काहीच नाहीये. एकदा का नाम तुमच्या लक्षात आलं की बाकी सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात येतील. या ठिकाणी तो झाड लावतो हे एक उदाहरण मी लिहिलेलं आहे. बघा, तो झाड लावतो, झाड या शब्दाखाली मी अधोरेखित करतो. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे आरोही फळा पहा. आरोही फळा पहा, आरोही आणि फळा या शब्दाखाली अधोरेखित करतो. अनुराग गोष्ट ऐकतो, अनुराग आणि गोष्ट या शब्दाखाली मी अधोरेखित करतो. नेक्स्ट आहे बघा, नदीला पूर आला. नदी काय? नदी या शब्दाखाली मी अधोरेखित करतो. लक्षात घ्या, झाड, आरोही, फळा, अनुराग, गोष्ट, नदी यामध्ये काही वस्तूंचा समावेश झालेला तुम्हाला पाहायला मिळेल. बघा, फळा वस्तू आहे, आरोही व्यक्ती आहे, बरोबर आहे की नाही? हा, अनुराग, अनुराग ही एक व्यक्ती आहे, होय की नाही? हा, तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, ह्या ज्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी लिहिलेल्या आहेत, गोष्ट, नदी, तसेच मला पुस्तक आवडते, पुस्तक हा शब्द बघा तुम्ही, मला पुस्तक आवडते, पुस्तक हा शब्द बघा, एक वस्तू आहे, एक काय आहे? वस्तू आहे. मला जिलेबी आवडते, जिलेबी एक पदार्थ आहे, जिलेबी हा काय आहे? एक पदार्थ आहे, होय की नाही? मला भात खूप आवडतो, भात हा काय आहे? पदार्थ आहे.
म्हणजे एखादा पदार्थ असेल, एखादा वस्तू असेल, यांना आपण काय देतो? ओळखण्यासाठी एक विशिष्ट असं नाव देतो. बघा, सामान्यतः काय करतो आपण व्याकरणामध्ये, वस्तू या शब्दाचा अर्थ जो आहे ना तो संकुचित ठेवत नाही, त्याची व्यापकता जी आहे ती व्याकरणामध्ये वाढते. व्याकरणामध्ये वस्तू या शब्दाची जी काही व्यापकता आहे ती प्रचंड मोठी आहे. म्हणजे वस्तू म्हणजे काय, तर नुसते डोळ्याने दिसणारे जो काही पदार्थ आहे त्याला आपण वस्तू म्हणत नाहीये, होय की नाही? तर त्याचा अर्थ व्यापक आहे. या वस्तू या शब्दामध्ये सर्व प्रकारचे पदार्थ आपण घेतो, सर्व प्रकारचे प्राणी घेतो, त्यांच्या अंगी असणारे, प्राण्यांच्या अंगी असणारे विविध गुण बघा, प्राण्यांच्या अंगी असणारे विविध धर्म बघा, या गुणधर्म बघा, म्हणजे त्यांचे गुण, त्यांच्या वा त्यांच्या अंगी वास करणारे विविध प्रकारचे गुण धर्म, या सर्वांना आपण व्याकरणामध्ये काय म्हणतो, एकत्रितपणे नाम असं म्हणतो. नाम म्हणजे काय, दुसरं तिसरं काही नाहीये. नाम म्हणजे काय, प्रत्यक्षात असणाऱ्या, समोर बघा आता आपल्या आजूबाजूला वही दिसत असेल, पुस्तक दिसत असेल, खोडरबर दिसत असेल, आणि काय दिसतंय बघा, हा घरामध्ये विविध प्रकारच्या वस्तू आहेत, फ्रीज आहे, टीव्ही आहे, बेड आहे. या सर्व वस्तूंना ओळखण्यासाठी काहीतरी एक नाव दिलेलं आहे, दिलेलं आहे की नाही, काहीतरी एक विशिष्ट असं नाव दिलेलं आहे. मग ते जे नाव आहे त्याला आपण थोडक्यात काय म्हणतो, नाम असं म्हणतो. आता बघा, तुम्ही बागेत गेला आहात, बागेत गेल्यानंतर तुम्हाला विविध प्रकारची फुलं दिसतील. त्या फुलांना देखील काय आहे, वेगवेगळी नावं दिलेली आहेत. गुलाबाचं फुल असेल, मोगऱ्याचं फुल असेल, चाफ्याचं फुल असेल, जाईचं फुल असेल, कमळाचं फुल असेल, इत्यादी नावं दिलेली आहेत. त्यावरून तुम्ही त्या फुलांचं काय करणार आहात, वर्गीकरण करणार आहात की हे गुलाबाचं आहे, हे मोगऱ्याचं आहे, जुईचं आहे. विविध झाडं समोर असले आणि विविध झाडं समोर असल्यानंतर तुम्हाला सांगितलं की चला या झाडांजवळ जावा, तुम्ही झाडांजवळ कोणत्या झाडाजवळ जायचं ते समजणार नाही. मग विशिष्ट असं त्या वृक्षांना, त्या झाडांना काय दिलेलं आहे, नाव दिलेलं आहे. मग कोणती नावं आहेत, आंब्याचं झाड असेल, जांभळाचं झाड असेल, पेरूचं झाड असेल, असे विविध नावं दिलेले आहेत. फळांना देखील विविध प्रकारचे नावं आपण दिलेले आहेत. आंबा असेल, बरोबर आहे, आंबा, चिक्कू, पेरू, अननस अशा प्रकारचे फळांचे सुद्धा विविध नावं दिलेले आहेत. धान्यांना सुद्धा नाव दिलेलं आहे, गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, तांदूळ, मका असे तृण धान्य असतील किंवा भरड धान्य असतील, या सर्वांना आपण काय केलेलं आहे, विशिष्ट असं नाव दिलेलं आहे. त्याचबरोबर काय, कीटक बघा, आता घरामध्ये डास आले, आपण डास आले असं म्हणतो, माशांना डास म्हणतो का? नाही.
माशीला डास म्हणतो का? नाही म्हणत. तर आपण काय म्हणतो? डास आला, माशी आली, म्हणजे त्याला विशिष्ट असं नाव दिलेलं आहे. त्याला काय दिलेलं आहे? विशिष्ट असं नाव दिलेलं आहे. म्हणजे डास असेल, कीटक वर्गीय जे आहेत, माशी, फुलपाखरू, नाकतोडा, मधमाशी, अशा प्रकारे या कीटकांना सुद्धा नावं दिलेली आहेत. त्याचबरोबर मी कर्नाटक राज्यात जाणार आहे, मी आंध्र प्रदेशमध्ये जाणार आहे, मी तेलंगणा राज्यात जाणार आहे, मी मिझोरामला जाणार आहे, दिल्लीला जाणार आहे, केरळमध्ये जाणार आहे, है की नाही? तर प्रत्येक अशा विशिष्ट अशा राज्याला देखील नावं दिलेली आहेत. राज्यांची सुद्धा नावं आहेत, देशांची सुद्धा नावं आहेत. अमेरिका, जपान, रशिया, भारत, है की नाही? अशा प्रकारे देशांचे सुद्धा नावं आहेत, व्यक्तींची नावं आहेत, आपल्या वर्गामध्ये असणारे विद्यार्थी विद्यार्थिनींची नावं आहेत, बरोबर आहे? आडनावं दिलेली आहेत. तर महिन्यांची सुद्धा नावं आहेत. फॉर एक्झाम्पल आषाढ, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, हम्म तसेच जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर हे सुद्धा इंग्रजी महिने वेगळे, मराठी महिने वेगळे, असे असंख्य नावं दिलेली आहेत. असंख्य नावं दिलेली आहेत. पाळीव पशूंची नावं असतील, नद्यांची नावं असतील, नर्मदा, गोदावरी, कावेरी, पंचगंगा, कृष्णा, वेदगंगा, पैनगंगा. तर अशा प्रकारे या सृष्टीमध्ये, या संपूर्ण विश्वामध्ये प्रत्येक गोष्टीला काही ना काहीतरी नाव दिलेलं आहे. मित्रांनो, प्रत्येक गोष्टीला काही ना काहीतरी नाव दिलेलं आहे आणि या सर्वांना काय एकत्रितपणे आपण काय म्हणतो? नाम असं म्हणतो. या सर्वांना एकत्रितपणे काय म्हणतो आपण? नाम असं म्हणतो. मग नामाची व्याख्या काय तयार होणार? थोडस विचार करा बरं, नामाची व्याख्या काय तयार होईल? तर मग नामाची व्याख्या काय तयार होणार आहे बघा. नामाची व्याख्या अशी तयार होणार आहे की प्रत्यक्षात असणाऱ्या प्रत्यक्षात असणाऱ्या किंवा कल्पनेने जाणलेल्या, प्रत्यक्षात असणाऱ्या किंवा कल्पनेने जाणलेल्या. उदाहरणार्थ बघा, कीर्ती असं आपण म्हणतो की कीर्तिवंत, कीर्तिवंत हे काय आपण कल्पना केलेली आहे. प्रत्यक्षात असलेल्या किंवा कल्पनेने जाणलेल्या वस्तूंना. उदाहरणार्थ काय आपण म्हणतो की भारत हा गुलामगिरीत होता, भारत हा गुलामगिरीत होता. गुलामगिरी काय आपण त्या ठिकाणी त्याला एक नाव दिलेलं आहे, भाव आहे, त्या भावाला काय दिलेलं आहे? नाव दिलेलं आहे. आनंद, मला खूप आनंद झाला म्हणजे काय आपण जाणलेलं आहे, कल्पना जी आहे ती कल्पना म्हणजे कल्पनेने जाणलेल्या वस्तूंना किंवा त्यांच्या गुणधर्मांना दिलेली जी नावे आहेत त्यांना आपण काय म्हणतो? नाम असे म्हणतो. चांगुलपणा, चांगुलपणा हे एक नाव आहे, बरोबर आहे की नाही? तसेच वात्सल्य, गुलामगिरी, धैर्य हे काय आहेत? नाव आहे. आलं लक्षात? तर अशा पद्धतीनं माधुर्य हे सर्व जे आहे त्यांना आपण नाम म्हणतो. व्याख्या लक्षात घ्या, प्रत्यक्षात असणाऱ्या किंवा कल्पनेने जाणलेल्या वस्तूंना किंवा त्यांच्या गुणधर्मांना दिलेली जी नावे आहेत त्यांना नाम असे म्हणतात. मित्रांनो, आज नाम म्हणजे काय ही संकल्पना आपण विस्तारित पाहिलेली आहे. नेक्स्ट लेक्चर जे आहे त्या नेक्स्ट लेक्चरला आपण नामाचे विविध जे काही प्रकार आहेत त्या नामाच्या विविध प्रकारांचा अभ्यास करणार आहोत. आज जेवढा भाग मी शिकवलेला आहे तेवढा भाग वहीमध्ये लिहून घ्या. त्या ठिकाणी नाम म्हणजे काय, ते विकारी अविकारी तो जो तक्ता आहे तो तक्ता तुम्ही व्यवस्थित लिहा. नेक्स्ट व्हिडिओ जो आहे आपला तो नामाचे प्रकारांवर आधारित आहे. नामाचे प्रकार नेमके कसे किती आहेत, कसे आहेत, ते कसं ओळखायचं आणि मग आपण उदाहरणांकडे जाणार आहोत. ओके, चॅनलला जर विद्यार्थी मित्रांनो सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या व्हिडिओचा लाभ व्हावा म्हणून तुम्ही त्यांना शेअर करा. धन्यवाद.